नमस्कार, मी रवी कुमार. जवाब तो आपको देना होगा बोल सरकार या सदरात 85 आवाजच्या खास स्पेशल रिपोर्टमध्ये आपलं स्वागत. कसे आहात आपण? मजेत ना? मजेत राहा, हिट राहा, फिट राहा आणि हो, आरोग्याची काळजी घ्या. चला तर मग विषयाकडे वळूया. या अगोदर आपल्याला एक विनंती असेल की आपण जर का आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, जर का ही बातमी आवडली तर बातमीला जास्तीत जास्त लोकांकडे शेअर करायला विसरू नका. या बातमीबाबत आपल्याला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला सुद्धा विसरू नका. आजचा विषय आहे इमानदार उघडे आणि भ्रष्टाचारांना लुगडे. असाच काहीसा प्रकार महाराष्ट्रात काय भारतात सुरू आहे. यामध्ये आपले धुळे जिल्हा सुद्धा मागे नाही. 3 ऑक्टोबर 2024चा महाराष्ट्र शासनाने एक निर्णय जारी केला. हा निर्णय माझ्या हातात आहे. शासन निर्णय आहे. शासनाने एखादा निर्णय घेतला, त्या निर्णयावर कारवाई झाली पाहिजे, अंमलबजावणी झाली पाहिजे. परंतु असं होताना कुठेच दिसत नाही. याला काय म्हणावं? याला एकच म्हणता येईल की पैसा बोलता है. विचार करा, एखादी माईचा लाल जर का इमानदार अधिकारी असेल, तो इमानदार अधिकारी प्रमोशनसाठी वरिष्ठांना, मंत्रालयाच्या सचिवांना, मंत्र्यांना माया दिली नाही, अर्थातच पैसा दिला नाही किंवा पैसा त्याच्या थोबाडावर फेकून मारला नाही, फेकला नाही, तर त्या इमानदार अधिकाऱ्याला मंत्रालयाच्या चक्रावर चक्रा माराव्या लागतात, पायरी झिजावी लागते, तरी सुद्धा त्याचं काम होणार नाही आणि होतही नाही. आणि त्याचा उलट जर का एखादा लबाड अठ्ठा अधिकारी भ्रष्टाचारी असेल, त्याच्यावर गुन्हा दाखल असेल, कित्येक वेळा त्याची चौकशी झाली असेल किंवा एखाद्या भ्रष्टाचार प्रकरणात पैसे देऊन चौकशी थांबवली असेल, तरी त्या भ्रष्ट अधिकाऱ्याला पदोन्नती मिळत असेल तर त्याला काय म्हणावं? त्याला एकच म्हणता येईल, पैसा बोलता है. असंच काहीसं प्रकरण धुळे जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागात सुरू आहे. आज या संदर्भात सोशल वर्कर पंकज साळुंके यांनी प्रसार माध्यमांसमोर या अधिकाऱ्याचा भांडाफोड केला. हे महिला अधिकारी मोहतरमा शासनाची कशी दिशाभूल करून शासनाला कसं गंडवत आहे, कसं शासनाला खोटं सांगून आपल्या स्वतःच्या पदरात पद पाडून घेत आहेत. विशेष बाब म्हणजे सरकारवाडा पोलीस ठाण्यात या मोहतरमावर फौजदारी स्वरूपाचा गुन्हा दाखल आहे.
हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे. डॉक्टर गेडाम, प्रवीण गेडाम यांनी या मोहतरमावर शिस्तभंगाची कारवाई केली होती. ती कारवाई अद्याप प्रलंबित आहे. मात्र असे असताना देखील 3 ऑक्टोबर 2024 रोजी शालेय शिक्षण क्रीडा विभागाने तात्पुरती पदोन्नती दिलीच कशी, असा सवाल देखील या निमित्त धुळे जिल्ह्यात विचारला जात आहे, उपस्थित होत आहे. सरकारची हाईट पहा, पदोन्नती देताना शब्दाचा खेळ करून, अर्थातच शब्दछल करून पदोन्नती दिली. म्हणून सवाल असा उभा राहतो की तात्पुरती पदोन्नती, अर्थातच तात्पुरता हा शब्द टाकायची काय गरज होती? यावरून असे दिसते की जनतेच्या डोळ्यात निव्वळ धुळफेक आणि जनतेची दिशाभूल करणे असाच होतो. याला काय म्हणाल? याला एकच म्हणता येईल की पैसा बोलता है. पहा, सोशल वर्कर पंकज साळुंके काय म्हणतात.
प्रणाम. आज इथे आपण सगळेजण जमलेले जे आहोत, ते इथे धुळे जिल्ह्याच्या शालेय शिक्षण विभागातील भेसळ प्रकरणामुळे जे अतिशय कालवाकालव झालेली आहे. मी बऱ्याच वर्षापासून एक विषय लावून ठेवला आहे, केंद्र शासन पुरस्कृत अपंग एकात्म अपंग समावेशित व समग्र शिक्षा अभियान योजनेअंतर्गत कार्यरत असलेल्या बोगस विशेष शिक्षकांच्या समायोजनासाठी. आता या अंतर्गत ज्या यांना समायोजनाची प्रोसेस करण्यासाठी शासनाने, महाराष्ट्र शासनाने ज्यांना आदेशित केलेलं आहे, धुळे जिल्ह्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी तसेच शालेय शिक्षण विभागातील प्राथमिक शिक्षण अधिकारी यांना आदेशित केलेलं आहे की यांचे समायोजन तुम्ही यांची प्रोसेस करा. तर हे माध्यम प्राथमिक शिक्षण अधिकारी किरण कुवर या ज्या महिला आहेत, महिला अधिकारी ज्या आहेत, या महिला अधिकाऱ्यांच्या बाबतीत आपण आज प्रेस घेत आहोत. तर विषय असा आहे की याच्यामध्ये किरण कुवर जे आहेत, तर या किरण कुवर 3 ऑक्टोबर 2024ला त्या धुळ्यासाठी त्यांना पदोन्नती देण्यात आलेली होती. हा त्याचा GR आहे. या GR मध्ये शासनाने क्लिअर त्यांना म्हटलेलं आहे. पहिले त्या महसुली नाशिकला होत्या, DYD ऑफिसमध्ये शिक्षण उपसंचालक कार्यालयात, त्या कार्यालयात काम करत होत्या. त्याच्यानंतर या GR मध्येच म्हटलेलं आहे, मुद्दा क्रमांक हा जर 7 आपण जर वाचला, याच्यामधला बघितला, सामान्य प्रशासन विभागाच्या दिनांक 15/12/2017च्या शासन निर्णयातील तरतुदीनुसार वरील अधिकाऱ्यांपैकी शिस्तभंग विषयक कारवाई सुरू झाली असल्यास अथवा फौजदारी प्रकरण न्यायालयात प्रलंबित असल्यास अथवा विभागीय चौकशी प्रकरणात दोषी आढळल्यास अशा अधिकाऱ्यास पदोन्नतीचे पदस्थापनेच्या ठिकाणी पदस्थापना देण्यात येऊ नये. हे असं मी नाही सांगत, हे असं शासन सांगतंय. आता शासन एका बाजूला असा GR काढतं आणि त्याच शालेय शिक्षण विभागातल्या याच जे महिला आहे किरण कुवर, याच किरण कुवरबाईविषयी सरकारवाडा पोलीस स्टेशन नाशिक येथे फौजदारी स्वरूपाचा गुन्हा दाखल आहे.
2017मध्ये हा त्याचा पुरावा. आता जो गुन्हा नंबर आहे तो 492/2017 यावेळेस तो गुन्हा घडलेला आहे, ह्या त्याचा नंबर आहे, ही त्याची कॉपी आहे. त्याच पद्धतीने जर बघितलं तर या 22 तारखेला आताची नेक्स्ट हिअरिंग डेट जी आहे, तुम्ही झूम करा, दाखवा, 22/9/2025 म्हणजे येणाऱ्या घटस्थापनेच्या दिवशी त्यांची तारीख आहे कोर्टामध्ये. आता याच्यामध्ये पुढचं जर पेज तुम्ही बघितलं म्हणजे तुम्हाला पुरावे देतोय हे सगळे. किरण जयप्रकाश कुवर सगळ्यात खाली नाव आहे. म्हणजे एका साईडला हिच्यावर, या महिला अधिकाऱ्यावर फौजदारी स्वरूपाचा गुन्हा असताना तिच्यावर पदोन्नती कुठल्या निकषावर शासनाने दिली? त्याच पद्धतीने दुसरी गोष्ट, तिच्यावर शिस्तभंगाची कारवाई सुद्धा आता आपल्या नाशिक विभागाचे महसूल आयुक्त जे आहेत प्रवीणजी गेडाम, अतिशय कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून त्यांची ओळख आज नाशिक या विभागात झालेली आहे. त्या अधिकाऱ्यांनी सुद्धा त्या महिला अधिकाऱ्यावर शिस्तभंगाची कार्यवाही प्रस्तावित केलेली, ती कारवाई सुद्धा अजूनपर्यंत प्रलंबित आहे. मग जर अशा कार्यवाही प्रलंबित असताना या महिला अधिकारीला अधिकार नेमके कोणी दिले सह्या करायचे जबाबदार पदावरती बसून? आज 116 लोकांचं समायोजन करणं थट्टाबाजीचा खेळ नाही. आज त्या महिला अधिकाऱ्याने 30-30 हजार रुपये 86 लोकांची, आता 116 पैकी यांनी 2 गट केले. मी मध्यंतरी जे प्रेस कॉन्फरन्स घेतली त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये जयकुमार रावलांच्या संदर्भात पालकमंत्री आपले जे आहेत त्यांच्या संदर्भात बोललो, तर पालकमंत्री महोदयांनी त्यांच्या माणसांना गप्प केलं आणि याच्यात 2 गट पडले. 116 लोकांचं समायोजन करण्याच्या संदर्भातले जे आदेश होते याच्यातले 2 गट पडले. त्या 2 गटपैकी आता सध्या जयकुमार रावल पालकमंत्री जे आहेत यांचे कुठलेही विशेष शिक्षक या 86 लोकांमध्ये नाहीत. या 86 लोकांच्या व्यतिरिक्त जे जयकुमार रावल यांचे जे विशेष शिक्षक आहेत हे दुसऱ्या स्लॉटमध्ये यांचं समायोजन होणार आहे. हे असं कुठल्या निकषावर, हे आदेश असे कोणी द्यायला लावले? आता या सगळ्या गोष्टी मी आपल्या धुळे जिल्ह्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून आता यांची नियुक्ती झालेली अजित शेख, हे अजित शेख महोदयांकडे गेलं, हे तर एवढे गमण्यासारखे असे बसतात की जसं काही यांना काही सुधरतच नाही, काही समजतच नाही. मग हे नेमके काम कशाला करता, इथं कुठल्या निकषावरती काम करता? अजित भाई, मी तुम्हाला हे सांगतो, जबाबदारीने बोलतो, मी तुमच्याकडे येतो, तुमच्याकडे सगळे मी एवढे एव्हिडन्स दाखवले. शांताराम गोटू बेहरेच्या बाबतीत तुम्हाला सांगितलं की त्याला अजूनपर्यंत शासनाने नियुक्त केलं नाही, त्याला जॉईन केलं नाही, तरी देखील अजूनपर्यंत तुम्ही त्याची नियुक्ती कंटिन्यू तुम्ही त्याला धरून समायोजन तुम्ही त्याला दिलेलं आहे. कुठल्या निकषावर? अहो त्याला नोकरी मिळाली नाही म्हणून त्याने हायकोर्टात अजूनही त्याचं प्रकरण प्रलंबित आहे, त्याच्या अजूनही कोर्ट केसेस चालू आहेत. त्याला नोकरीला जॉईन करण्यासाठीच तो कोर्टाशी लढा देतोय ना, माननीय उच्च न्यायालयाशी लढा देतोय ना, तरी त्याच्या कुठल्या निकषानुसार त्याचं समायोजनाची प्रोसेसमध्ये नंबर 1ला नाव तेही अजून.
2 दिवसापासून फाईल, गेल्या 2 दिवसापासून फाईल या मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या टेबलावरती फाईल पडलेली. तुम्ही सगळे पत्रकार बंधू सिनियर आहात, वरिष्ठ आहात माझ्यापेक्षा, तुम्हाला सुद्धा तुमचे सुद्धा सोर्सेस आहेत, तुम्ही बघा, विचारा. 2 दिवसापासून फाईल पडली, 2 दिवसापासून त्यांना सह्या केल्या नाहीयेत. का? तर त्यांना त्यांचा मोबदला मिळाला नाही म्हणून. 30-30 हजार रुपयामधला जे सगळे कलेक्शन झालेलं होतं, 86 लोकांपैकी 84 लोकांनी पैसे दिलेले आहेत. त्यात 86 लोकांपैकी एक आपल्यातील पत्रकार बंधू आहेत. मी नाव काय त्यांचं घेत नाही.
तुर्तास इथंच थांबूया. तुम्हाला काय वाटतं या बातमीबाबत? बातमीच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. चला तर मग रवी कुमारला द्या परवानगी. नमस्कार.